आता सविस्तर बातम्या. सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव येथे मागील 5 वर्षापासून चक्क पारंपरिक बैल पोळ्याला बगल देत ट्रॅक्टर मालक ट्रॅक्टर पोळा भरवीत आहेत. हा पोळा आणि गावातून निघालेली ट्रॅक्टरची मिरवणूक आकर्षणाचे केंद्रबिंदू आणि चर्चेचा विषय ठरला आहे. शेतकऱ्यांचे शेती मशागतीचे साधन म्हणून अनादी काळापासून बैलांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. शेतीत वर्षभर राबणाऱ्या सर्जाराजाची पोळा ह्या सणाला शेतकरी मनोभावे पूजा करून त्याला गोडधोड खाऊ घालतो. ही परंपरा कित्येक वर्षापासून चालत आली आहे. परंतु या परंपरेला यांत्रिकीकरणामुळे काही ठिकाणी छेद दिला जात असल्याचे चित्र आहे. आता बैलाची जागा ट्रॅक्टरने घेतली असल्याने बैल पोळ्यासोबत ट्रॅक्टर पोळ्याचा आनंद साजरा करण्याची पद्धत रुजत चालली आहे. बैलजोडीऐवजी ट्रॅक्टरने पोळ्यातील सहभागी ट्रॅक्टरची गावातील मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात आली.
मी पवनकुमार अरुणकुमार जयस्वाल, राहणार नवरगाव, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. दरवर्षीप्रमाणे यंदाही या वर्षाला आम्ही आधुनिक ट्रॅक्टरचा पोळा भरवलेला आहे. हा सलग पाचवा वर्ष आहे. या सगळ्या ताना बैल ट्रॅक्टर पोळ्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला आहे. दरवर्षी मी भोलेनाथ चरणी प्रार्थना करतो का असाच आमचा पोळा हा साजरा हो, ही विनंती.
बरं, हा ट्रॅक्टर पोळा भरवण्याचा उद्देश काय?
पारंपरिक मशागत करणारे बैल हे हळूहळू कमी होत आहेत. या भारतातून, या नवरगावातून सुद्धा कमी झालेले आहेत. तरी या आमचे ट्रॅक्टर मित्रांनी असा उद्देश करून केला का बैल नसता तरी आमचे हे ट्रॅक्टर बैलसुद्धा आहेत, शेतीच्या मशागत करतात, म्हणून या उद्देशाने आम्ही ट्रॅक्टर पोळा भरवत आहोत.
आमच्या महादेव मोल्या इथे दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या साजऱ्या उत्साहात पोळा भरलेला आहे. हा पोळा वंशपरंपरागत आहे. आमच्या पूर्वजापासून इथे पोळा भरत आलेला आहे. दरवर्षी हा पोळा नित्यनियमाने मोठ्या शांतपणे इथे साजरा होतो. त्यांचा बळीराजा, शेतकऱ्यांचा जो बळीराजा आहे बैल, त्याला सजवून लोक इथे जमा करतात, झडत्या म्हटल्या जातात आणि शेवटी संध्याकाळी जवळपास 6 ते 6:15 वाजेपर्यंत शंकराच्या प्रतिमेचं पूजन होऊन पोळा फोडला जाते.